लोणार सिंदखेड राजा आणि नांदुरा पोलीस ठाण्याअंतर्गत तीन गुण्यात सतरा आरोपींच्या मुसक्या आवळण्यात आणि पंचेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात जिल्हा पोलीस दलाला यश आलंय जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस यंत्रणा सदरक्षणाय खल निग्रहणाय या ब्रीद वाक्याला डोळ्यासमोर ठेवून कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी तत्पर आहे बुलढाणा जिल्ह्यातील लोणार सिंदखेड राजा आणि नांदुरा पोलीस ठाण्यात दरोडा चोरी आणि जबरी लूट प्रकरणी वेगवेगळे गुन्हे दाखल होते तिन्ही गुन्हे गंभीर स्वरूपाचे असल्याने जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी एलसीबी ला सदर गुन्हे उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते एलसीबी प्रमुख अशोक लांडे यांनी पथके स्थापन करून यश मिळवले तिन्ही प्रकरणात सतरा आरोपी अटक आणि पंचेचाळीस लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आल्याची माहिती जिल्हा पोलीस अधीक्षक विश्व पानसरे यांनी दिली आहे आम्ही एक गुन्हा दाखल करतो पाचशे त्रेसष्ट हजार चोवीस कलम तीनशे दहा दोन तीनशे सतरा तीन भारतीय न्याय संहिता त्यानुसार गुन्हा दाखल करतो एका आग, एका व्यापाऱ्याला अज्ञात आरोपींनी अज्ञातस्थळी बोलावून तिथे नांदेडच्या हद्दीमध्ये नांदेड हद्दीमध्ये त्यांना बोलावून त्यांना कॉपरचं त्यांना स्क्रॅप देतो स्वस्त दरामध्ये तांब्याचं अशी त्यांना आम्ही दाखवून त्यांना बोलावून त्यांना त्यांच्याकडून ते त्यांची फसवणूक केली होती त्यांच्याकडून पैसे लुटले होते नऊ लाख दहा हजार रुपये असा त्यांचा मुद्देमान त्यांनी सोडून नेला त्या गुन्ह्यामध्ये आम्ही प्रमुख तीन आरोपी अटक केले त्यानंतर आणखी आम्ही अकरा आरोपी अटक केले त्या गुन्ह्यामध्ये आणि त्यांच्याकडून त्या गुन्ह्यामध्ये आम्ही कालांतरानं एम ओ सी ए मोका लावला आणि मोक्या अंतर्गत आम्ही हे एवढ्या आरोपी अडकवून पहिले तीन नंतर अकरा चौदा टोटल आरोपी आणि त्याच्यामध्ये सात लाख पंचवीस रुपयाचा आम्ही मुद्दे आम्ही हस्ते केला सात लाख पंचवीस रुपयाचे सोनं नगदी पंधरा हजार मोबाईल सहा नग आणि एक मोटरसा तीन मोटरसायकल असे आम्ही सात लाख पंचवीस रुपयाचा मुद्दम आम्ही त्या गुन्हामध्ये हस्त केलाय दुसरा गुन्हा आमचा पोझिशन लोणारचा तुम्हाला सगळ्यांना आपण सगळं की एक सराफा व्यापारी होते व्यावसायिक होते इथले लोणारचे सुलतानपूरचे ते लोणार सुलतानपूरहून लोणारला येत असताना त्यांना एका ठिकाणी त्यांना दोन लोकांनी मागून बाईक येऊन त्यांना लुटलं होतं त्या आरोपींना आम्ही अटक केलेला आहे त्यांच्याकडनं आम्ही पंधरा लाख बहात्तर हजार रुपयाचा माल आपण पंधरा लाख बहात्तर हजार तीनशे अशी आपण सोनं त्याची सोनं आपण त्यांच्यानं जप्त केलं आहे तिसरा गुन्हा आपला सिंधगड राजाचा त्याच्यामध्ये सिंधगेट राजाचा त्याच्यामध्ये एक ज्वेलर्सचं दुकान होतं त्या स्नेहा ज्वेलर्स त्या दुकानाला मागच्या बाजूने भिंतीला भगदार पाडून ते दुकान जोडण्यात होतं त्याच्यामध्ये आम्ही त्यातले आरोपी अटक केला आहे त्यांच्या त्यांच्याकडनं बावीस लाख पाच हजार आपण माल पण त्यांच्याकडून हस्तगे केला आहे तीन एक महत्वाचे मिळवते खूप काळापासून आम्ही यांचा तपास करत होतो आणि आरोपींचा शोध घेत होतो अनेक वेळा आम्हाला काही लीड्स मिळाल्या आमच्या चुकीच्या ठरल्या काही पुन्हा आम्ही त्याच्यावर तपास केला फिर तपास केला अनेक आवश्यक आरोपींचा आम्ही माहिती घेतली गुप्त बातमीवर लावले इलेक्ट्रॉनिक सर्वेलन्स लावलं आणि आमच्या एलसीबीच्या टीम्सनी म्हणजे टीम्स आम्ही वाढवल्या त्याच्यामध्ये गुन्हा उघडे सांगण्यासाठी आणि आमचे पी आय एस श्री अशोक लांडे साहेब यांनी आता अत्यंत भरीव आणि मोलाची कामगिरी करून हे तीन गुन्हे घोडगीस आणलेले आहेत आणि एका गुन्हा आपण मोकळे लावले आहे त्यामुळे आपल्याकडे बुढा जिल्ह्यामध्ये गुन्हे यावेळेला आता चांगलाच आराम असेल याची मला खात्री आहे तीन गुन्ह्यामध्ये किती आरोग्य अटक केले किती मार्ग एक सिटी न्यूज बुलढाणा